लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती अतिशय महत्त्वाचा शिंदे गटाला आणि भारतीय जनता पक्षाला धक्का बसलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असतानाच आता महत्त्वाच्या ताज्या सर्वेने एक डोकेदुखी वाढवणारी बातमी आहे ती भारतीय जनता पक्षाची. फोडाफोडीचं rajkaran, पक्ष छोटे संपवणे आणि ज्यांच्यावरती आरोप करणे त्यांनाच आपल्या पक्षात घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि नेते मात्र प्रचंड प्रमाणात नाराज आहेत. निष्ठावंत कार्यकर्त्यांनी गेली 25-30 वर्षापासून ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना डावलण्यामध्ये भारतीय जनता पक्ष पुढे सरसावला आहे. तर याचाच फटका आता भारतीय जनता पक्षाला बसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या सभेला होणारी गर्दी आणि लोकांचा प्रचंड जनसमुदाय ठाकरेंच्या बाजूने खंबीर उभे असलेलं बघायला मिळतो. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने आयारामांना संधी दिल्यामुळे निष्ठावंत मात्र प्रचंड प्रमाणात नाराज आहेत आणि याचाच फटका या लोकसभेच्या निवडणुकीत बसताना दिसतोय. हिंगोलीच्या दौऱ्यावर असताना शिंदे गटाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे बडे नेते आणि तालुक्यातील प्रमुख व्यक्ती जे उपजिल्हा प्रमुख आहेत त्यांनी त्यांचा पक्ष सोडत म्हणजेच भारतीय जनता पक्ष सोडत आता ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. या ठिकाणी बाबूराव हे शिंदे गटाकडून लढत आहे तर आष्टीकर ठाकरेंच्याकडून लढत आहेत आणि यामध्ये ठाकरेंचे पारडे प्रचंड प्रमाणात जड आहे. आपल्याला काय वाटतं, भारतीय जनता पक्षाला हा मोठा फटका बसलाय का, हे कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.